खोपोली प्रभाग क्रमांक सात मधून प्रशांत जयेंद्र शेंडे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक उमेदवार. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीबाबत मतदारांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. निवडणूक तारीख जाहीर झाल्या असून दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. अचकन निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकारणात खळबळ सुरू झाली असून लवकर सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवारांची नावे समोर येतील. खोपोलीत एकूण पंधरा प्रभाग क्रमांक आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक सात हा खोपोली शहरातील महत्त्वाचा प्रभाग म्हणून ओळखला जातो. प्रभागात अनेक औद्योगिक कंपन्या आहेत, त्यामुळे या कंपन्यांमार्फत तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रभाग क्रमांक सात मुळगावमधील स्थानिक रहिवासी, सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे, तरुणांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे, गोरगरिबांना नेहमी सहकार्य करणारे, प्रभाग क्रमांक सात मधील आदर्श व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे माजी नगरसेवक जयेंद्र शेंडे यांचे पुत्र, युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जयेंद्र शेंडे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. प्रशांत जयेंद्र शेंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते व सुधाकर घारे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आहेत. त्यांनी आपल्या प्रभागात नेहमी नाव आदर्श डोळ्यासमोर ठेवून कामे करण्याची इच्छा प्रकट केली आहे. आपल्या प्रभागातील समतानगर येथील स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार येथे सामाजिक सभागृह बांधण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन मार्फत बारा लक्ष निधी मंजूर केला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार प्रशांत जयेंद्र शेंडे यांची लोकप्रियता वाढताना दिसत आहे. तसेच प्रशांत शेंडे यांचे वडील माजी नगरसेवक जयेंद्र शेंडे यांचे प्रभागात मोठे वर्चस्व आहे. ते नेहमी गरजू लोकांना मदतीसाठी पुढे असतात. त्यांनी केलेल्या कामांमुळे प्रभाग क्रमांक सात मधील इच्छुक उमेदवार प्रशांत शेंडे यांना फायदा होईल अशी मतदारसंघात सर्वत्र चर्चा आहे. प्रभागात कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त विकास कामे करण्यासाठी निवडणूक लढवणार असल्याचे प्रभाग क्रमांक सात मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून इच्छुक उमेदवार प्रशांत शेंडे यांनी माहिती दिली.